धुळे महानगरपालिकेतील अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख प्रसाद जाधव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. धुळे महानगरपालिकेतील अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख प्रसाद जाधव यांचा वाढदिवस महानगरपालिका तसेच अतिक्रमण विभागातील पदाधिकारी व कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी प्रसाद जाधव यांनी केक कापून उपस्थितांचे आभार मानले. वाढदिवसाच्या या विशेष प्रसंगी जाधव यांचे मित्रमंडळ तसेच महानगरपालिकेतील विविध अधिकारी, पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी फुलगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात जाधव यांच्या कार्याची प्रशंसा करताना त्यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण निर्मूलन पथकाने केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचे कौतुक करण्यात आले. उपस्थितांनी जाधव यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. महानगरपालिका परिसरातील या कार्यक्रमामुळे जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. जाधव यांनी आपल्या सत्काराला उत्तर देताना सहकाऱ्यांचे आभार मानले आणि भविष्यातही महानगरपालिकेच्या हितासाठी अधिक योगदान देण्याचा संकल्प व्यक्त केला. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.